नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव PRERNA Loke.
आणि आज आपण चाललोय ते कोकणातल्या थंड हवेच्या ठिकाणी आणि ते सुद्धा समुद्राच्या जवळ, आणि ते म्हणजे आपल्या प्रिय दापोलीमध्ये. सो दापोलीमध्ये याच्या आधी पण मी गेलेलो आहे, पण असं स्टे कधी केला नव्हता. तर आज म्हटलं चला कोकणात तर जायचं आहे, पण थोडं थंड हवेच्या ठिकाणी पण, कारण सगळीकडे छान थंडी पडलेली आहे. तर आज आपण चाललोय ते दापोलीला आणि जे चाललोय ना तो रूट घेतोय ना तो पण एक वेगळाच रूट आहे. असा रूट मी याच्या आधी कधीच घेतला नव्हता. आणि सगळ्यांना माहिती आहे की अटल सेतूचा जो मार्ग आहे, ओके, तो आता बऱ्याच जणांनी एक्सप्लोअर केलेला आहे. आपण अटल सेतूवरून तर चालणारच आहोत, पण त्याच्या पुढचा जो रस्ता आहे ना तो मी कधीच नाही एक्सप्लोअर केला आहे. म्हणजे तो तुम्हाला कळेलच रस्ता. पण आता तरी mumbai च्या बाहेर पडण्याची लढाई चालू आहे. ओके, सो आता वाजले आहेत एक सात पंचवीस आणि पटापट mumbai च्या बाहेर पडलं पाहिजे, नाही तर तुम्हाला माहिती आहे जर इथे ट्रॅफिक लागलं तर आपण इथेच अडकून पडू. आणि अटल सेतूने चाललोय म्हणजे आपल्याला पूर्ण mumbai म्हणजे टाउनला जायचं आहे आणि त्यानंतर मग शिवडी नावाशिवा आपला जो अटल सेतू आहे त्याच्यावरून जायचं आहे. तर या पटापट प्रवासाला सुरुवात करूया. म्हणजे सुरुवात तर झालेली आहे, I hope so ट्रॅफिकमधून पटापट जायला मिळेल आपल्याला. तर let's go. आणि बघा सकाळची mumbai मस्तपैकी छान अशी, आणि छान का म्हणतोय कारण ट्रॅफिक कमी असतं. थोडं आम्हाला निघायला उशीरच झाला, सातला निघालो असतो तर अजूनच ट्रॅफिक लागलं नसतं, पण हेही नसे थोडके. ओके, आणि आता दापोली म्हणजे आमचं जे डेस्टिनेशन आहे ना तर ते दाखवत आहे सिक्स आवर्स फ्रॉम here. आणि बघा उजवीकडे मस्तपैकी छान मेट्रो पण चालली आहे आणि अशी गाडी पटापट पळते पण आहे. होपसो अशीच पळत राहील आणि आपण फक्त अटल सेतूपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला एवढं ट्रॅफिक नाही लागणार आहे, तिथपर्यंत जे काय ट्रॅफिक लागणार आहे ते. बघा मस्तच वातावरण आहे ना mumbai मधलं पण. आणि बघा आता आपण आलो होते आपल्या धारावीमध्ये. Okay, so Dahisar to Bandra आम्हाला जास्त ट्रॅफिक लागलं नाही, ती गाडी आली तशी बऱ्यापैकी पटापट. ओके, सो आता धारावीच्या जवळूनच पुढे आपल्याला शिवडीला जायचं आहे आणि शिवडीवरून शिवडी नावाशिवा म्हणजे आपला अटल सेतू घ्यायचा आहे. सो जो नेहमीचा रूट आहे ना तो थोडा लॉंग रूट आहे, याच्यामध्ये जवळजवळ ना एक पंधरा ते सतरा किलोमीटर वाचतात, पाच दहा मिनिटं थोडी एक्स्ट्रा लागतात, that is fine. मला असं वाटतं मे बी पुढे ट्रॅफिक लागलं असतं आम्हाला वाशीला, नवी mumbai ला वगैरे. हे बघा इथे हां इथे नेहमीच होतं ट्रॅफिक, कारण हां PRERNA पण इकडे ऑफिसला यायची शिवडीला.
ते नेहमीच होतं. I know because माझं शिवडीला ऑफिस होतं आधी महिंद्राचं.
हां हां
सो त्यामुळे मी कधी कधी बसने यायचे आणि मग कधी कलिगच्या कारने किंवा मग ट्रेनने.
हां
मोस्टली तरी ट्रेननेच असायचं, पण कधी कधी बसने यायचे तर तेव्हा माहिती आहे इथे ट्रॅफिक लागायचंच लागायचं.
हां. आणि हा रस्ता तुम्हाला माहिती आहे एवढा नॅरो आहे ना, इथे जर ब्रिज बनला तर नथिंग लाईक it. किती वर्षापासून ऐकतोय इकडे ब्रिज बनणार आहे म्हणून, वरच्यावर निघून जायला. आता अटल सेतू बनलाय तर म्हणजे ब्रिज बनवायला हरकत नाही, म्हणजे लोक आता या मार्गाने जाऊ शकतात mumbai च्या बाहेर. ॲडव्हान्टेज काय, इथून एकदा आपण अटल सेतूला लागलो ना की पुढे आपल्याला बिलकुल ट्रॅफिक नाही आहे. ओके, आता त्या रूटने आपण गेलो असतो ना तर आपल्याला मध्ये मध्ये म्हणजे पूर्ण आपल्याला विद्यानगरी म्हणा किंवा वाशी म्हणा किंवा त्याच्या पुढे पनवेलपर्यंत वगैरे पण ट्रॅफिक लागलं असतं. ओके, पण आता इथे एक चांगलं आहे की एकदा आपण अटल सेतूला लागलो की फुल ट्रॅफिक निघून जाईल. आता एवढा सगळा छोटासा पॅच आहे तेवढाच आपल्याला क्लिअर करायचा आहे, तर करू. आणि एक पाच एक मिनिटात आपण भेटूया अटल सेतूवरती. आणि बघा आता आपण अटल सेतूच्या जवळ आलेलो आहोत आणि जरा थोडं कन्फ्युजिंग आहे, कळत नाही अटल सेतूकडे जाण्याचा मार्ग. ओके, आणि सगळे बघा वरती ब्रिज ब्रिज झालेले आहेत, तरी विचारूया. सो हाच रस्ता आहे, जरा गुगल मॅपवरती कन्फ्युजिंग होतं, बाकी काय नाही. आता चालू होईल आपला अटल सेतू. गुगल मॅप असं का दाखवतं मला माहिती नाही, <laughs> कन्फ्युजिंग आहे. पण मला वाटतं आपण तर रोडला लागलेलो आहोत.
राईटला.
मला असं वाटतं याचे वेगवेगळे लेअर आहेत आणि नंतर ते जॉईन करतात. हे बघा, एक रस्ता वरतून येतोय, एक रस्ता खालतून येतोय. सुस्वागतम अटल बिहारी वाजपेयी शिवडी नावाशेवा अटल सेतू. तो तरी आपण उशिराच आलो, <laughs> आपल्याला बराच वेळ लागला, पण फायनली आलो. कारण मध्ये पप्पांची तब्येत बरी नव्हती ना, तर प्लॅन तर होता इकडे यायचा, पण ठीक आहे आपण कामासाठी चालू आहे, नुसतं बघण्यासाठी नाही. नाहीतरी आता नुसतं बघणं बँडच आहे, कारण थांबायला पण अलाउड नाही आहे. आणि किती बरं वाटतं असं. वा वा वा, भारताला जर थर्टी ट्रिलियन इकॉनॉमी बनायचं आहे तर असे ब्रिजेस अजून झाले पाहिजेत, तरच काहीतरी होऊ शकतं. पाच तासात मालवण असं जर काही झालं ना तर नथिंग लाईक it, मग खरी मजा येईल. सुसाट रस्त्यावरती आपला प्रवास चालू आहे आणि मला वाटतं ज्याचा टोल आहे तो तिकडे आहे, एंडला आहे, त्या साईडला आहे. आणि इकडे खालती हा फ्लेमिंगोच आहे.
आणि तिथे फ्लेमिंगोज आहेत.
तो काय प्रेरणा थांबायचं आहे का?
नाही नाही, अजिबात नको.
<laughs> हा, तेच अजिबात नको, म्हणजे कोण थांबणारच नाही.
नियमांचं उल्लंघन नको.
यस येस, थांबणारच नाही कोण, कारण इथे आता मला वाटत नाही थांबायला पण जागा नसेल आता, कारण ती मला वाटतं सुरुवातीला ठेवली असेल. पण थांबू पण नका. ओके, एवढा चांगला रस्ता आहे, it's very risky. Okay, कारण गाड्या चांगल्या स्पीडने चाललेल्या आहेत. आणि बघा ना आता जरा एक इन्क्लाइन आला असं, थोडासा वरती चढणार आहे आता हा अटल सेतू. सो बघा मस्त सूर्य आहे आणि हे बरं वाटतंय की आता याच्या पुढे ट्रॅफिक नाही, सगळ्यात चांगली गोष्ट, <laughs> कारण आपल्याला सुसाट जाता येईल. आणि आज अंतर पण कमी आहे आपल्याला, दापोलीपर्यंतच जायचं आहे. सो ते एक अनदर ॲडव्हान्टेज आहे. सो मेन आपण जो आपला टास्क आहे तो कम्प्लीट केलेला आहे.
सीसीटीव्ही लावलेले आहेत सगळे, कॅमेराज आहेत तिकडे.
येस येस, हा मला असं वाटतं सीसीटीव्ही लावायचे आणि जो पण गाडी थांबवेल ना तर त्याचा डायरेक्ट फोटो काढून चलन पाठवून द्यायचा, संपला विषय म्हणजे.
कारण सी प्रत्येक शंभर मीटर नंतर आपल्याला दिसतायत नाही बघ लेफ्टला.
हो, आणि वा मस्तच वाटतंय, काय म्हणता बघा, एकदम स्मूथ रोड आणि सुसाट चाललो आहोत आपण. तो एक खोपोली पाली मार्गे न जाता जर तुम्ही या रस्त्याने आलात, म्हणजे दहिसरवरून किंवा वेस्टर्न साईडने, तर मला वाटतं जवळजवळ एक सतरा ते अठरा किलोमीटरचा फरक पडतोय, पण वेळ इकडून ना थोडा जास्त लागतो, ते थोडं मान्य करावं लागेल. एक जास्त नाही, एक सात ते आठ मिनिटं, पण that is fine. काय म्हणता की तर तुम्हाला कन्सिडरिंग ट्रॅफिक आणि थोडा टोल इथे जास्त द्यावा लागणार तुम्हाला ऑब्व्हियसली, पण ठीक आहे. ओके, सो तुम्हाला पटापट जायचं असेल आणि ट्रॅफिक अवॉइड करायचं असेल तर म्हणजे सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग निघून तुम्ही इथपर्यंत पोहोचा आणि इथून पुढे तर सुसाट आहे. ओके, तर मला वाटतं की आम्ही मोस्ट प्रॉब्ली आता हा रोड घेत जाऊ, पण बघूया आता पुढच्या रोडवरती डिपेंड आहे सगळं, पुढचा रोड कसा आहे, कारण आपण डायरेक्ट बाहेर पडणार आहोत ते कर्नाळा अभयारण्य. ओके, आणि त्याच्या पुढचा रोड जे जातानाचं तर ठीक आहे, येतानाचा गडबड आहे. तर येताना मला वाटतं तिकडूनच यावं लागणार आहे. पण बघा ना काय मक्खन रस्ता आहे. ओके, एकदम मस्त छान चाललो आहोत आपण. आणि कन्सिस्टंट स्पीड मेंटेन करा आणि याच्यावरती चालत राहा. तो मला असं वाटतं that is better. अजून सुद्धा बरंच अंतर जायचं आहे,
पाच किलोमीटर आहे अजून.
अजून पाच किलोमीटर आहे.
हो, मागे होता बोर्ड होता.
पाच किलोमीटर जायला याला काय वेळ लागणार नाही आहे.
नाही, हे काय सहा किलोमीटर काय आहे एक्झॅक्टली?
अच्छा, मला असं वाटतं ते उलट आहे वाटतं ना. बघा, हा असं काय हे असे पण आहेत चक्रम जे रॉंग साईडने येतात.
चुकला असेल तो.
हा, चुकला असेल तर म्हणून काय मग तो टोल नाही द्यायचा त्याला, म्हणून तो युटर्न मारून येतोय बघा. अरे अजून काय ब्रिज वरती चढणार काय परत? नाही.
असंच वाटतंय ना?
हा, ते असं वरचं टोक असं केलं ना त्याच्यामुळे वाटतंय ते. तर मग लेन चेंज करतो. अरे हा रे, परत जरा एक इन्क्लाइन आहे आणि परत जरा वरती चढू आपण.
येस येस येस.
म्हणजे मध्ये मध्ये असं मला असं वाटतं त्या बोटी पास होण्यासाठी तरी ते तसं ठेवलेलं आहे. हाईट गेन करतो आपण आणि नंतर मग खालून बोटी पास होत असते, नाहीतर एक कन्सिस्टंट हाईट. पण बघा ना किती स्मूथ रोड आहे. असं सगळा स्मूथ रोड जर <laughs> गोव्यापर्यंत झाला ना मग पाच तासात कोकण पॉसिबल आहे.
आणि कोकणातलं पर्यटन पण वाढेल.
पर्यटन वाढेल आणि सगळे बिझनेस वगैरे सगळंच वाढेल. हा बघूया कधीतरी उगवेल तो दिवस, नाहीतर आपल्यालाच कधीतरी करावं लागेल त्यासोबत. एट किलोमीटर मला असं वाटतं ते तिकडचं अंतर आहे. एट किलोमीटर झाले असं आहे ते. म्हणून सुद्धा म्हणजे गुगल मॅपवरती तर बरंच अंतर दाखवतं.
अजून चौदा किलोमीटर दाखवतात वर.
नाही, N H three forty eight काय माहिती नाही. हा असेल पण बराच मोठा आहे. म्हणजे आपल्याला मला वाटलेलं की हा तेच.
सेतू आहे तो.
बाप रे बाप, तो भारीच एक्सपिरियन्स आहे तुम्ही म्हणाल तर. अटल सेतू म्हणजे असं नुसतं गाडी पकडून बसायचं आहे, तुम्हाला अजून काहीच नाही करा. जस्ट एका लेनमध्ये गाडी टाका पाचव्या गिअरवरती आणि तुमच्यावरती आहे. माझं स्पीड तर नेहमी एटीच्या खालती असतो. आता मला माहिती नाही इथे किती स्पीड लिमिट आहे ती, पण तेवढी तर असणार. आणि बहुतेक हा कारण की हंड्रेड आहे, हंड्रेड सॉरी हंड्रेडपर्यंत चालू शकता, पण मी म्हणतो eighty is really good decent speed.
हंड्रेड आहे.
Okay, ऐंशीच्या स्पीडने आपली मस्त गाडी जात राहू दे, छान वाटतं. आणि आज थोडं धुकं पण आहे, स्लाइट स्लाइट. अरे धुकं आहे की प्रदूषण आहे ते माहिती नाही, मुंबईमध्ये ते कळत नाही. सो आम्ही मस्तपैकी अटल सेतू एन्जॉय करतोय. तुम्ही पण आला नसाल तर नक्की या. आणि हे मस्त लावलंय ते प्रोटेक्शन स्पेशली, म्हणजे खाली मला वाटतं फ्लेमिंगो पक्ष्यांसाठी लावलंय ते.
समुद्र आहे ना.
आणि या साईडला ओपन आहे. ओके, या साईडलाच एक क्लोज आहे, डायव्हर्जन आहे पुढे. या जरा लेन चेंज करूया आपण. अच्छा, असं नकली माणसं उभी केली आहेत, असली माणसं नाही आहेत ती. <laughs> आणि आता आपण आलो आहोत, अशा ठिकाणी जिथे आता हे जे लेफ्टचे बॅरियर्स आहेत ना ते अजून लावले गेले नाहीत की माहिती नाही. डायव्हर्जन आहे आणि आता एकदम वरतून आहोत समुद्रावरती धुकाच आहे, ऑसम धुका आहे.
माय गॉड, धुकच आहे मला वाटतं, दिसत नाहीये समुद्र. खाली बोटी दिसतायत.
हा, खाली बोटी दिसत आहेत, ती मध्ये कित्येक जण मासेमारी करत असतील <laughs> आणि आपले बरेच युट्यूबर त्याच्यावरती व्हिडिओ पण बनवत असतील. सो प्रेरणा, तो एक आहे ना इकडे शिवडी नावाशिवाच्या तिथेच आहे ना, पण ते युट्यूबरचं नाव काय?
नेहमी बघते मी त्याचे व्हिडिओ, खूप मस्त असतात, आवडतात ते.
हा, प्रेरणा मला दाखवत असते याला. तो खेकडे वगैरे पकडतो ना असं, म्हणजे चिखलातून जाऊन वगैरे.
हो, चिखलात जाऊन वगैरे तो, आणि असे मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या असतात एकदम.
ओके, हा. तुम्हाला जर नाव हा तुम्हाला जर नाव माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पण हा ब्रिज
मला आता आठवत नाही असं तोंडात आहे ना, पण येत नाही असं पटकन.
हा पण हा ब्रिज खतरनाकच मोठा आहे. म्हणजे कधीपासून आम्ही चालतोच आहे चालतोच आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही याच्यावरती ट्रॅव्हल करत नाही ना,
तुला समृद्धी महामार्गासारखं वाटतंय का?
हा सेम सेम समृद्धी महामार्गासारखंच वाटतंय. तीच क्वालिटी आहे एकदम रोडची आणि एकदम फटाक एकदम, का बोलायचं, असं वाटतं की एका नवीन इंडियामध्ये आलो आहे, <laughs> अमृतकालमध्ये, अमृतकाल. <laughs> रेस्क्यू स्टेशन फाय हंड्रेड मीटरवरती. याच्या म्हणजे जर काही इश्यू झाला तर तिथे मग तुम्ही गाडी उभी करू शकता किंवा इन केस काही झालं तर तीनशे पन्नास मीटरवरती आहे रेस्क्यू स्टेशन. परत एकदा क्लाइंब आहे असं आहे. सो बघा आता हे रेस्क्यू स्टेशन होतं जे डाव्या हाताला गेलं ते. आणि आता तुम्ही बघू शकता डाव्या हाताला की मस्तपैकी सूर्याची किरणं पडतात आणि पाणी चकाकतंय.
आणि पाणी चकाकतंय.
ओके, it is, मला असं वाटतं ना या अटल सेतूच्या आजूबाजूचा जो प्रदेश आहे ना तो म्हणजे ॲज अ टुरिस्ट डेस्टिनेशन म्हणून ना डेव्हलप केला पाहिजे होता. ओके, किंवा काही ना काहीतरी ना असा ऑप्शन दिला पाहिजे होता की जिथून म्हणजे याचे चांगले फोटोज निघतील वगैरे. कारण राहून राहून मला सॅन फ्रान्सिस्कोच्या ना गोल्डन ब्रिजचीच आठवण येते मग, कारण तिथे त्याच्या बाजूबाजूला जेवढं मोठं पर्यटन क्रिएट करण्यात आलेलं आहे ना की ऑब्व्हियसली मी असं नाही म्हणत आहे की जे लोक पण थांबले त्यांनी चुकीचं केलं, म्हणजे ते इलिगल आहे म्हणून, पण कोणाची पण इच्छा होणारच ना की अशा ठिकाणी जरा दोन मिनिटं थांबावं आणि फोटोज घ्यावे किंवा थोडा हा जो एक्सपिरियन्स आहे तो अजून चांगल्या प्रकारे एन्जॉय करावा. सो असं काहीच
मिडल ऑफ the सीचा
हा मिड ऑफ the सीचा. ओके, सो असे युएस मध्ये बरेच आहेत स्पॉट. ओके, तर जर असं काय करता आलं तर नथिंग लाईक it. आता तर ब्रिज तर बांधून झाला, पण ब्रिजच्या दोन्ही टोकांना वगैरे तशी डेव्हलपमेंट करता येईल मे बी, जिथून लोकांना ब्रिज वगैरे बघता येईल. ओके, ब्रिजचे फोटो काढता येईल. ओके, जसं सगळेजण गोल्डन ब्रिजचे फोटो काढतात सॅन फ्रान्सिस्कोच्या. ओके, सो तसं काहीच करता येईल तर नथिंग लाईक it. हे बघा आता उलवे, बेलापूर, जे एन पी टी पंधरा, पुणे एकशे एकतीस आणि आता ऑलमोस्ट संपत आलेला आहे. हे बघा सगळ्या आपल्या उलवे साईडच्या बिल्डिंग दिसायला लागलेल्या आहेत.
तिकडं कांदळवन पण
हा कांदळवन आणि सुसाट सुसाट प्रवास चालू आहे आपला मस्तपैकी. हा लवकरच येणार आहे तो खिशाला बार, म्हणजे आपलं टोल नाका. पण जर तुम्हाला असे रोड हवे असतील तर टोल पण द्यावे लागणार. सो ठीक आहे, चांगला रोड मिळतोय पण टोल द्यायला हरकत नाही आहे, पण चांगला रोड मिळाला पाहिजे मेन म्हणजे, बाकी काय नाही.
रेल्वेवाला एक्झिट चालू नाही केलं त्यांनी.
अच्छा, नाही केलाय का? उलवेला जाता येतं पण.
नाही, इथून एक्झिट, मागची एक्झिट नाही.
हा हा उलवेच एक्झिट आहे. अजून सुद्धा थोडं अंतर जायचं आपल्याला, ऑलमोस्ट पोहोचलो होतो आपण आता. पुढे एक येल्लो येल्लो पॅच दिसतोय, तर तो म्हणजे टोल नाका असणार आहे. आणि हे बघा जसं आपण उलवे म्हटलं तर बघा उलवेमध्ये सगळे कन्स्ट्रक्शनच चालू आहे. आणि I think इथे मेट्रो पण आहे. मेट्रो स्टेशन ऑपरेशनल आहे की नाही माहिती नाही मला. I think आहे आहे. हा एरिया एवढा डेव्हलप होतोय ना, तुम्हाला तर माहिती आहे माझ्या मनातली इच्छा. <laughs> प्रेरणा असायला लागली. So ideally I would love to shift here. विकत घेऊन माहिती नाही, पण इथे रेंट पण जरा स्वस्तच असेल कम्पेअर टू. त्याच्यामुळे टोल प्लाझा आलेला आहे फाय हंड्रेड मीटर आणि जास्त गर्दी पण नाही टोल प्लाझाला. पटकन गाडी निघून जाईल. असं का दाखवताय ते? सगळे चालू नाही आहेत का? फक्त हे जरा ऑटोमॅटिक बनवले पाहिजेत. आणि टोल किती आहे बघा, सिंगल जर्नी दोनशे पन्नास रुपये आहे कारला. टोल जायला आहे क्लिअर, दोनशे पन्नास रुपये कट. आणि आता पुढचा प्रवास. आता जरा इथूनच एक गोल गोल रस्ता आहे आणि त्यानंतर मग आपण जाणार. तर बरेच जण इथे येऊन थांबले आहेत.